मंडळी, अभिनेत्री प्रार्थना बेहेरे आणि अभिनेता श्रेयस तळपदे या दोघांची झी मराठीवरील माझी तुझी रेशीमगाठ ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. या दोघांनी या मालिकेत पहिल्यांदाच एकत्र काम केलं होतं. मात्र या जोडीला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं, त्यामुळे आजही प्रेक्षक त्यांना एकत्र पाहण्यासाठी खूपच उत्सुक असतात. अशातच आता ही जोडी पुन्हा एकदा एकत्र आली आहे. नुकतेच काही व्हिडिओज आणि फोटोज समोर आले, ज्यामध्ये अभिनेत्री प्रार्थना बेहेरे, श्रेयस तळपदे आणि माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेचे दिग्दर्शक अजय मयेकर एकत्र पाहायला मिळाले. यामध्ये प्रार्थना, श्रेयस आणि अजय मयेकर ही स्वामी समर्थांच्या मंदिरातून बाहेर येताना दिसत आहेत. महत्त्वाचं म्हणजे श्रेयसच्या हातात एक फाईल असून त्यात त्यांच्या आगामी कलाकृतीची स्क्रिप्ट असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर प्रार्थना, श्रेयस आणि अजय मयेकर हे तिघेही एकत्र दिसल्यामुळे माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेचा दुसरा भाग येतोय की काय अशी विचारणा सध्या प्रेक्षकांकडनं केली जाते. दरम्यान प्रेक्षकांसाठी ही आनंदाची गोष्ट आहे. बऱ्याचदा सोशल मीडियावर या ऑनस्क्रीन जोडीला पुन्हा एकदा मालिकेतून एकत्र पाहायला आवडेल अशी अपेक्षा प्रेक्षकांकडनं नेहमीच व्यक्त केली जात होती. त्यामुळे प्रार्थना व श्रेयस पुन्हा एकदा एकत्र झळकणार, तसेच त्या मालिकेतून की चित्रपटातून कोणत्या माध्यमातून प्रेक्षकांसमोर येणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरेल. दरम्यान प्रार्थना बेहेरे आणि श्रेयस तळपदे यांची मुख्य भूमिका असलेली माझी तुझी रेशीमगाठ ही मालिका तेवीस ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी सुरू झाली, तर बावीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी या मालिकेने निरोप घेतला. अल्पावधीतच ही मालिका लोकप्रिय ठरली होती, परंतु या मालिकेने अचानक निरोप घेतल्यानंतर या मालिकेचा प्रेक्षकांचा हिरमोड झाला होता. आता या मालिकेचा दुसरा भाग आल्यानंतर या मालिकेचे चाहते नक्कीच आनंदी होतील. तर तुम्हाला माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेचा दुसरा भाग पाहायला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.